शेतकरी मित्रांनो नमस्कार. आज पुन्हा तुमचं स्वागत आहे माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. हा व्हिडिओ सर्व शेतकरी बंधूंसाठी फार महत्त्वाचा होणार आहे, कारण भरपूर शेतकऱ्यांनी फॉर्म भरलेले होते, त्यानंतर पेमेंटसुद्धा केलेले होते आणि आपल्याला वेंडर सिलेक्शनचे ऑप्शन आलेले होते, पण भरपूर दिवसापासून कंपन्या ॲड होत नाही आणि एखादी कंपनी ॲड झाली तर ती शेतकऱ्यांना आवडत नाही. तर शेतकरी खूप दिवसापासून जसे की शक्ती कंपनी, रेड्या कंपनी अशा कंपन्यांची वाट बघत आहे. अशीच एक कंपनी, नामांकित कंपनी वेंडर लिस्टमध्ये काही तासापूर्वी आलेली आहे. ती कंपनी म्हणजे CRI company. CRI कंपनीचे स्ट्रक्चर हे शेतकरी बांधवांना माहीतच आहे. हा किती पाणी मारतो, याचं स्टार्टर कसं आहे, याचं क्वालिटी कशी आहे. तरी शेतकरी मित्रांनो, ही जी कंपनी आहे ही काही तासापूर्वीच ॲड झालेली आहे. तरी हा कंपनीचा कोटा हा मोजकाच गव्हर्नमेंटने दिलेला आहे. तरी त्या शेतकऱ्यांना ही कंपनी वेंडर लिस्टमध्ये ॲड करायची असेल त्या शेतकऱ्यांनी लवकरात लवकर जाऊन आपल्या पोर्टलवरती ॲड करून घेणे, कारण की या कंपनीचा कोटा फारच कमी दिलेला आहे आणि मोजक्या तालुक्यांसाठी हा कोटा उपलब्ध करून दिलेला आहे. तरी तुमच्या जिल्ह्यामध्ये हा कंपनीचा कोटा आलेला असेल तर लवकरात लवकर वेंडर लिस्टमध्ये ॲड करून घ्या. आणि जर तुमचा तालुका मध्ये जर हा कोटा आलेला नसेल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा, जेणेकरून पुढचा सोलार वेंडर लिस्टमध्ये ॲड झाल्यानंतर लवकरात लवकर तुमच्यापर्यंत मी व्हिडिओ घेऊन येईन. आणि माझ्या चॅनलवरती जर तुम्ही पहिल्या वेळेस आलेला असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि लाईक करा आणि शेअरसुद्धा करा मित्रांनो, कारण की जे गरजवंत शेतकरी आहेत त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचला पाहिजे, जेणेकरून त्यांना थोडाफार का होईना फायदा होईल. तर धन्यवाद मित्रांनो.